उमेदवार मराठी पाहिजे, कारण इथे आज त्या ऐंशीपेक्षा जास्त लोक मराठी अमराठी लोक निवडून आले आहेत. तर ही
दहिसरमध्ये दहिसरमधली परिस्थिती, उमेदवार कोण होता आमचा? गजानन ठाकरे. आता कोण? ओझा, शाह, पांडे. हां, आणि मराठी वस्तीतून पण तुम्ही निवडून देताय. आणि परत पक्ष कोणते? तर आपले मराठी लोकांचे. त्यासाठी पहिल्यांदा मुंबईमध्ये सर्वच जण मराठी मराठी करत होते. मराठी रिक्षावाले होते, मराठी फेरीवाले होते, त्यांना उचलून, कारण की ते मराठी माणूस हा कोणाला हप्ता द्यायला मागत नाही, कोणाला पैसे द्यायला मागत नाही, कोणाला म्हणजे पोलिसांपेक्षासुद्धा जे राजकीय नेते मंडळांची हे कार्यकर्ते असतात ते त्यांच्यावरती दबाव टाकतात. अरे जर पैसे दिले तर धंदा करून देईल, नाही तर नाही देणार. हे परप्रांतीयांना बसून त्यांच्याकडून पैसे जमा करतात. उदाहरणार्थ दिलं तर आज हा रोड पूर्ण बघा, एकेका फेरीवाल्याकडून दीड दीड दोन दोन हजार रुपये जमा करतायत. कोण जमा करत आहे? परप्रांतीयन कोण जमा करत आहे? पक्ष हे पैसे जातात कोणाला? मराठी उमेदवार, मराठी माणूस कोण आहे का इकडे धंदेवाला? नाही आहे, कारण तो पैसे द्यायला मागत नाही. जर त्याने दिले नाही तर त्याला उचलून लावतात. आणि महानगरपालिकेचे अधिकारी पण तेच करतात. कुठे पण इथपासून दा आता मध्येच पाच चार पाच महिन्यापूर्वी दादरला एका म महिलेने आवाज उठवला होता. फेरीवाले बरेच आता तिकडून कमी झाले, जास्त झाले होते. आता परत तीच परिस्थिती आहे. कशासाठी? जर हा आवाज उठवला जाणार असेल परत फक्त पैसे जमा करण्यासाठीच, हा आवाज फक्त पैसे जमा करण्यासाठी जर उचलला गेला असेल तो आवाज उठतोच नका ना मग. आणि ह्यातून मराठी माणसाला हे लोक गृहीत धरतायत की आपला मराठी माणूस काही करू शकत नाही. तुम्ही कितीही आरडाओरडा करा, कितीही काही करा, कारण की मराठी माणूस हा काटेरी फणसासारखा आहे. वरतून किती जरी काटेरी दिसला तरी आतून तो त्याला बोलणार, कर रे, जाऊ दे, आलाय ना एवढ्या लांबून, कर.
पण आता पण साहेब आता जी ही परिस्थिती मुंबईमध्ये आली की आज आपल्याला रस्त्यावर उतरावं लागलं सामान्य माणसाला.
बरोबर बरोबर नाही, बरोबर, म्हणूनच मी उभा राहिलो.
आम्ही हे काय कुठच्या पक्षातर्फे आलेलो नाही आहोत, आम्ही एक मराठी माणूस म्हणून आम्हाला आम्हाला हे जे दिसते की हे पुढे जाऊन कुठेतरी आपल्या पुढच्या पिढ्यांना धोकादायक आहे, म्हणून आम्ही आज या सह्यांच्या मोहिमा राबवतो.
कोणत्या पक्षाचा असं तरी नसतो उभं राहिलो. हां,
तर आम्हाला मराठी लोकांकडनं अपेक्षा की लोकांनी इथे सामील व्हावं, आमच्याबरोबर दोन तीन तास उभं राहावं, कारण आपली जी संख्या वाढणारी असेल ही राजकीय ज्या नेतृत्वांना आपण आज बोट दाखवतो की तुमच्यामुळे घडलं, पण त्याच्यावर स जो दबाव गट पाहिजे तो निर्माण करण्यासाठी मराठी लोकांनी एकत्र आणा पाहिजे.
सर्वात आपल्या महाराष्ट्राची बोला किंवा मुंबईची परिस्थिती एक आहे, जो दबाव गट निर्माण केला जातो किंवा दबाव गटासाठी जे तयार केली जाते त्यात जे दबाव गटाच्या पुढे जी मंडळी असतात ना, तेच नंतर आमिषाला बळी पडतात, नाही दबाव गट मागे होतो, तिथं दबाव गट कधीच निर्माण होत नाही. मग ही मुंबईची पण परिस्थिती आहे, पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती आहे. कारण की हीच राजकीय मंडळी तुमच्यासारखी मंडळी बोला किंवा तुम्ही तसे नसाल, अशा मंडळींना स्वतः जवळ करतात
मग अशा
आणि तो त्यांचं जे चालवलेली जी मोहीम आहे ती जागच्या जागेवरती राहते. कोणीही करत नाही त्याला पुढे, कोणी कोणत्याही ह्याच्यामध्ये असू द्या, जी मोहीम तशीच रा जागेवरती राहते. जे मोहीम चालवणारी मंडळी असतात त्यांना जवळ करतात,
नाही, बरोबर आहे तुमचं. नाही नाही, बिंदास बिंदास बोला, तुमचं जे काय आहे ते बोला.
त्यांना जवळ करतात आणि त्यांना जवळ करून मग ती मोहीम जागच्या जागेवर राहते. ज्या मोहीम राबवणाऱ्यांना ज्या मंडळीने पुढे केलेली असते ती मंडळी जागच्या जागेवर असतात, ती मागच्या मागे राहतात. म्हणजे ती एक म्हण आहे ना, आप आगे बढो हम कपडे संभालते पिछे, तशी ती परिस्थिती आहे. तर काही नाही होणार.
नाही पण
आज तुम्ही जी मोहीम राबवली चांगली आहे, इकडे सह्या तुम्हाला हजारो जमा होतील, लाखो जमा होतील, पण लोकांच्या मेंदूमध्ये किंवा डोक्यामध्ये प्रकाश नाही पडणार, नाही पडणार प्रकाश. ही परिस्थिती आहे, परिस्थिती नाहीच पडणार.
मग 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 साहेब, मराठी लोकांच्या डोक्यात प्रकाश टाकण्यासाठी काय करावं लागेल मग?
काय क ह्यासाठी स्वतः माणसा त्या म मराठी माणसाने स्वतः प्रत्येक घरावर जागृत झालं पाहिजे की आपण काय केलं पाहिजे. कारण की आपला मराठी माणूस आहे ना, जेव्हा मतदान करतो ना त्यामुळे माणूस नाही बघत किंवा पक्ष नाही बघत, व्यक्ती बघते. आणि ही जी इतर परप्रांतीय मंडळी आहेत ती पक्ष नाही बघत,
मोरे,
पक्ष नाही बघत इतर मंडळी ती व्यक्ती बघतात.
धन्यवाद साहेब.